नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कृषी मंत्र्यांना दादा नारळ देणार, माणिकराव कोकाटेंवर मंगळवारपर्यंत कारवाई होणार, अजित पवारांचा छावाचे विजय घाडगे यांना शब्द. दिल्लीत देवेंद्र फडणवीस अमित शहा यांची भेट, मंत्रिमंडळ फेरबदलावर चर्चा झाल्याची माहिती, अनेकांना डच्चू मिळण्याची शक्यता. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना जबरदस्तीने हटवण्यात आले, दाल में कुछ काला है असे म्हणत पृथ्वीराज चव्हाण यांची केंद्र सरकारवर टीका. आणि निवृत्तीनंतर कोणतेही शासकीय लाभाचे पद स्वीकारणार नाही, सरन्यायाधीश भूषण गवई यांचे मोठे विधान. मूळ गाव दारापूरला भेट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांची दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अत्यंत निर्घृण अशी हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आज परळी अंबाजोगाई महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या सासर आणि माहेरकडील सर्व नातेवाईक देखील सहभागी झाले होते. महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आल्यानंतर आता या प्रकरणाच्या तपासासाठी दहा जणांचे विशेष पथक अर्थात एस आय टी तयार करण्यात आली आहे. या पथकात एक सहाय्यक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक आणि आठ कर्मचारी आहेत. तांत्रिक पुराव्यांवर पोलीस अधिकचा भर देत आहेत. हत्येत सहभागाचा आरोप झालेला आणि मकोकामध्ये फरार असलेला गोट्या गीते पोलिसांच्या रडारवर आहे. मात्र तरी देखील आरोपींना अटक होत नसल्याने ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. आज शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणारे बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील संतश्रेष्ठ गजानन महाराज यांची पायी दिंडी सोहळा पंढरपूर ते शेगाव परतीच्या दिशेने येत असताना टाळ मृदंगाच्या गजरात आज लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे सकाळी नऊ वाजता श्रीच्या पालखीचे आगमन झाले. छप्पन वर्षाची अखंड परंपरा जोपासत गावकऱ्यांसह पंचक्रोशीतील समस्त भाविक भक्तांनी हर्ष उल्हासात पालखीचे स्वागत केले. श्री शिवाजी हायस्कूलच्या भव्य प्रांगणात हजारो भाविक भक्तांनी श्रीच्या दर्शनाचा लाभ घेतला. दिंडीतील वारकऱ्यांची शिस्त, स्वावलंबन, नम्रता, वेळेचे महत्त्व, स्वच्छता तथा गावकऱ्यांचा भक्तिभाव, परस्पर सहकार्य अशा असंख्य मानवी सद्गुणांचा हा सोहळा अबालवृद्धांसाठी पर्वणीच ठरला. तसेच यावेळी वारकऱ्यांसह आलेल्या सर्व भाविकांसाठी गावकऱ्यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी सर्व गावकऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. शेवटी पालखीचे लोणारकडे प्रस्थान झाले. एकूण एक हजार तीनशे किलोमीटरचा प्रवास करून गुरुवार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रींची पालखी संत नगरी शेगाव येथे पोहोचणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी केशव सातपुते, लोणार.
किल्ले धारूर शहरातील केजला जाणारा मुख्य रोड ते आठवडी बाजारात जाणाऱ्या मिलपुढील रस्त्याची अत्यंत दयनीय अशी अवस्था झाली असून या रस्त्यावरून बाजाराच्या दिवशी हजारो लोक आपल्या गाडीवर भाजीपाल्यासह इतर सामान घेऊन जात असतात. तसेच सध्या किल्ले धारूर शहरात मुख्य रस्त्याचे काम चालू असल्यामुळे सर्व वाहतूक याच रस्त्यावरून होत आहे. शाळा कॉलेजला जाणारे विद्यार्थी यांना देखील सायकल व मोटारसायकलवरून जाताना चांगलीच कसरत करावी लागत आहे. दररोज दहा ते पंधरा मोटारसायकल व सायकलस्वार या ठिकाणी चिखलातून मार्ग काढत असताना पडत आहेत. रोज सकाळी अनेक वृद्ध महिला पुरुष देखील या रस्त्याने फिरायला जातात. यावेळी जवळून गाडी गेल्यास अनेकांच्या अंगावर चिखलाचे शिंतोडे उडत असून एकूणच तरुण असो किंवा अबालवृद्ध या सर्वांनाच या रस्त्यावरून जाताना प्रचंड प्रमाणात अडचणींचा सामना करावा लागत आहे. तरी नगर परिषदेने या रस्त्यावर मुरूम टाकून दबई करून घ्यावी अशी मागणी किल्ले धारूर शहरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड जिल्ह्यातील पवनचक्की कंपन्यांकडून शेतकऱ्यांची दिशाभूल करणे, फसवणूक, दडपशाही, शासनाची दिशाभूल करणे, पोलीस प्रशासनाच्या मदतीने शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करणे आदी घटना घडत असतानाही या सर्व घटनांकडे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी शेतकऱ्यांची बाजू न घेता भांडवलदार पवनचक्की कंपन्यांची बाजू घेतल्यामुळे शेतकऱ्यांना कोणीही वाली राहिला नाही. त्यातूनच केज तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर आवादा कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात उपोषणास बसलेल्या सुबाबाई गोपाळ भोसले वय अठ्ठावन्न वर्षे या महिलेचा आज मृत्यू झाला असून या मृत्यू सर्वस्वी महसूल व पोलीस प्रशासन हेच जबाबदार आहेत. संबंधित प्रकरणी जबाबदार महसूल व पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे. पवनचक्की कंपन्यांना काही समाजकंटकांकडून त्रास दिला जात असल्याची तक्रार दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शेहेचाळीस पवन ऊर्जा कंपन्यांची संघटना असलेल्या विपाने केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांना केली होती. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री तथा गृहमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बीडचे तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक यांना पत्र पाठवून कंपन्यांना त्रास देणाऱ्यांचा बंदोबस्त करावा असे लेखी आदेश दिले होते. या आदेशामुळेच बीड जिल्ह्यातील पवनचक्की कंपन्यांकडून शेतकऱ्यांवर दडपशाही करून पोलीस प्रशासनाच्या मदतीने खोटे गुन्हे दाखल करणे आदी घटना घडत असल्याचा आरोप देखील डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केला आहे. बीड तालुक्यातील वांगी परिसरात बिबट्याने धुमाकूळ घातला असून वांगी येथील बालासाहेब गोरख हाडुळे या शेतकऱ्याच्या तब्बल अकरा शेळ्या बिबट्याने ठार मारल्या आहेत. ही घटना आज शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. यापूर्वी देखील याच गावात बिबट्याने एका वासराचा फडशा पाडला होता, तर आज अकरा शेळ्या बिबट्याने ठार मारल्याची दुर्दैवी घटना घडली असून या दुर्दैवी घटनेमुळे शिवनी, काठोडा, भवानवाडी, कुटेवाडी, जरूड, बाबळखुंटा, बोरफडी, हिवरा, मौजवाडी, मौज, बकरवाडी, घाटसावळी, पोखरी, मैंदा या गावातील ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
तर या गावातील व परिसरातील शेतकरी बांधवांनी शेती करत असताना काळजी घ्यावी व सतर्क राहून सहकार्य करावे असे आवाहन वन विभागातर्फे करण्यात आले आहे. बीड येथील Shri Chhatrapati Rajarshi Shahu urban cooperative bank limited या बँकेस मराठवाडा विभागातून उत्कृष्ट नागरी सहकारी बँक पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड मुंबईतर्फे पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील उत्कृष्ट नागरी सहकारी बँक पुरस्कार सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी एक हजार ते एक हजार पाचशे कोटी रुपयेपर्यंत ठेवी असलेल्या बँकांमधून मराठवाडा विभागातून प्रथम येण्याचा मान याही वर्षी मिळाला आहे. कोकण विभागाचे सहकार आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी व सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड मुंबईचे अध्यक्ष सी ए भाऊ कड यांच्या हस्ते हा पुरस्कार बँकेचे अध्यक्ष इंजिनियर अजय पाटील, उपाध्यक्ष प्राध्यापक नारायण मस्के, संचालिका डॉक्टर सौ अनुजा फलके, इंजिनियर प्रकाश भांडेकर, अभय कदम, श्री रामहरी गव्हाणे, सीईओ श्री भगवान पवार यांनी स्वीकारला. यावेळी बँकेचे अध्यक्ष इंजिनियर अजय पाटील म्हणाले की रिझर्व्ह बँकेचे सर्व नियमांचे पालन, संचालक मंडळाचे नेतृत्व, सभासद, कर्जदार, ठेवीदार, खातेदार, हितचिंतक, बँकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या सहकार्यामुळेच बँक दिवसेंदिवस प्रगतीपथावर वाटचाल करीत आहे. हा पुरस्कार सर्वांच्या सहकार्यानेच मिळाला असून आतापर्यंत बँकेस पस्तीस पुरस्कार मिळालेले आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.